बोला.
मला जे आता जी
वाढीव का देत नाही?
नाही आता हा
जी टप्पावाढ झालेली, या टप्पावाढमध्ये म्हणजे वीस चाळीस साठची जे आता परत आपल्या मार्चमध्ये संच मान्यतेचा आहे सर, संच मान्यतेचा विषय मला बोलू द्या.
नाही नाही, टप्पा वाढीच्या नंतर आपण
जो प्राथमिक विभाग आहे त्या प्राथमिक विभागामध्ये त्यांचं आता ते नॉन एडेड होते, आता ते पार्शली एडेड झालेले. तर गेल्या मी दोन वर्षापासून त्याचा पाठपुरावा करतोय. शिक्षक भारती ही शासन मान्य संघटना आहे. तुम्ही कोणत्याही प्रकारचं ते जे निवेदन देतं त्याची दखल ही विभागाकडून घेतली जात नाही. त्या लोकांना मी किती वेळेस पाठपुरावा करून अजूनही त्यांच्या संच मान्यतेवर नॉन एडेड येत आहे. दरवेळेस गेलं का कोण झोले साहेब, दरवेळेस गेलं का ते जबाबदारी झटकतात.
सरांचा प्रश्नाबाबत आता तो प्राथमिकचा जरी असला तर त्याचा असं आहे.
प्राथमिकचे अधिकारी पाहिजे होते इथं आज.
ठीक आहे, ठीक आहे. आता मी उत्तर माध्यमिकला काय केलं सर आपण? माध्यमिकला ज्यांच्या दुरुस्ती आहे.
पार्शली एडेड कधी होणार? मी दोन वर्षापासून तुम्ही नाशिक, फक्त नाशिक जिल्हा बाकी साहेब, महाराष्ट्रामध्ये एकही जिल्हा बाकी नाही की ज्यांचं non aided to partial aided झालेलं नाहीये. तुम्ही दरवेळेस पुण्याला बच्चाव साहेबांना फोन केला, बच्चाव साहेबांनी आताची टॅब मागितला.
संच मान्यतेचं काय मला संच मान्यता सरजी, जो कलेक्टर ऑफिसला जो कॅम्प लावलाय ना सर, हा दोन दिवसात लावलाय.
हा.